पिठलं भाकरी. हा, जेवण जात नाही. खाऊच वाटत नाही भाकरी तर काय झाले कुणा. हो, तर पावसाने दुखणी यायला लागली माणसांना. गावाला तर कसं जायचं बाया, टेन्शन आले मला. असल्या पावसाचं नियोजन गावाला कसं जायचं? मा काय करतोय तू? झोप जा जा पळ. पाऊस येतो इकडे ये. हा, पाऊस येतोय, थांबला असेल कुठतरी, ये इकडं. बापू येईल की. हो, खावा आणेल की बापू. पप्पाचा चष्मा इथंच राहिलाय आज. गॉगल गॉगल असल्यागत वाटतं. हा, हो. हा, जेवाय का? आ मला तर नाही काय बोलला. सकाळी शिळं खावा मग ते, मग वाटणीच सकाळी तीच खायच. फिकून रोज देताय.
बोला, झालं का जेवण? बोला म्हणते की गायब होती ती माणसं, अवघड आहे बाबा.
माझं थोडंसं WBC वाढलेलं.
अ?
थोडंसं WBC वाढलेलं माझं.
होय.
एवढं म्हणजे काय नाही.
मग असतील की त्याला गोळ्या औषधं.
ते डॉक्टर मॅडम होते ना असं.
होती होय.
हा, मग ती म्हणली तुझा जी डोस चालू आहे ना आता गोळ्यांचा, तीच चालू ठेव.
कुठला डोस?
आता मी गोळ्या खाते ते.
डॉक्टरनी दिलेला पिशे.
म्हणजे एवढं काय नाही.
होय. बोला, कमेंट करा.
मांडी घालून बस.
हाय बोला. MD Mumtaz हाय बोला. झालं का जेवण? हाय हाय.
झोपला नाही अजून?
जेवण झालं का? चष्मा घातल्यावर गडद दिसते.
हा.
चष्मा लई हे आहे वाटतं नंबरचा. खाना हो गया क्या? जेवण झालं का? MD Mumtaz, जेवण झालं का? बोला, कमेंट करा पटापट पटापट पटापट. आई कुणा कुणाला पडाय आवडतं सांगा. असं असं खेळत बसायचं कुणाला आवडतं हे असं फोडायला? मला तर लय आवडतं. हे असले कागद असतात बघा आलेले बॉक्सच्या याला, ती ती पण साधाळले मीला.
10च्या नंतर पण बस आहे.
मला हो का? हा.
10च्या नंतर पण बस आहे का म्हणलं?
तीन. कमेंट नीट करा हो, कमेंट नीट करा, कमेंट नीट करा जरा. MD Mumtaz, Mumbai से बोल रहे हो? मुंबई से. आप कहाँ से हो? बारिश है क्या आपके यहाँ?
बारिश है क्या आपके यहाँ?
भाकरी कधी केल्या गरम
हा.
गरम लागते का?
मगाच केले ते डबा द्यायच्या आधी. लय गार होते मग लवकर केल्या.
गरम लागते.
गरमच आहे भाकरी. कोलकाता से है? अच्छा अच्छा अच्छा. बोलिए, खाना हो गया क्या? अक्षय झाडे, कमेंट नीट करावं.
यशला सुट्टी असेल ना उद्या?
कशाची?
सुट्टी नाही?
कशाची?
पाऊस पडतोय त्यामुळे.
काय माहित, मेसेज तर नाही अजून आला.
म्हणजे सर मला सांगत होते सरकारी खाजगी शाळेची सुट्टी आहे.
होय, याची मम्मी पण बोलत होती सकाळी.
उद्या लय पाऊस आहे.
हा, मग देतील की यांना बी. अजून नाही आला मेसेज, नाही आला मोबाईलवर. बोला, कमेंट करा. जेवण झालं का सर्वांचं? बोला की, या जरा पटापट थोडा वेळ. माऊलीच्या चॅनलला सपोर्ट करा, या पटपट. काय झालं?
थंडी लय वाजायला लागली.
गार लागते का?
हो.
मग तुला अजून थंडी वाजते.
म्हणजे तेवढी वाजते यायच्या टायमिंगला वाजायला लागली.
हाय, बोला अरविंद.
यायच्या टायमिंगपासून वाजायला लागली.
होय, मग त्या डॉक्टरला म्हणायचं होतं ना थंडी वाजून येते.
आता ते थोडं आजारी असल्यामुळं ह्या वातावरणामुळे वाजते. दिवसभर नाही काय ना.
क्या कर रही आंटी? कुछ नहीं कर रही, ये फोड़ रही हूँ फटाका. फटाका फोड़ रही हूँ. ये फटाका ये भी नहीं फट रहा है, बारिश की वजह से सादड़ गया है.
हे टाकते ती खालच्या आणून.
उद्या सकाळ पाणी येणार आहे.
नाही येणार वाटतं, पुकारले मगाशी.
आता आलं?
आता बी नाही आलं.
म्हणजे बुधवारी तर येणार नाही एवढंच मला माहिती.
बुधवारी?
बुधवारी येणार नाही पाणी.
मग उद्याच काय पुकारलं?
उद्याच काय माहिती.
उद्या सकाळ येणार नाही म्हणून पुकारले.
काय माहिती.
काय माहित, पुकारते ती एक परत येतय. आलं तर भरून ठेवायचं पटपट बादले. त्या मोठ्या प्लास्टिकच्या काढून भरून ठेवायच्या. बोला बोला, कोण कोण आहेत बोला की, कमेंट करा.
आणि
ए, काय करतोय? हाँ, खा लिया. आपने खा लिया क्या? खा लिया, खा लिया. यशने फोडलंय वाटतं हे सगळं.
त्या दिवशी काय बरं करत होता ते?
जावा.
काल.
जाऊ ते ढाल ढाल.
म्हणलं मामाला मामाला लागते मोबाईल. त्या दिवशी ह्याच्यातच त्यांनी हे ठेवला मोबाईल.
हम्म. हा.
मोबाईल ह्याच्यातच गुंडळून आणला होता.
बोला, कमेंट करा. जेवण झालं का?
दळण
नाही. छत्री नेली का नाही काय माहित.
रेनकोट नाही का?
ते दळण भिजत्याल ना.
आता कुठलं दळण? आता गिरण बंद होईल सगळं.
झाली असेल, अजून राहिली होय. 11 वाजले ना?
भाकरी द्यायला लागेल.
11 वाजले. भाकरीला तर कुठे पेटवले?
काय पण थोडं पण.
एक बी होती का नाही काय माहित. बघ बरं नीट त्याच्यात. जेव आधी.
लेट डबा द्यायला लागेल.
हम्म?
लेट डबा द्यायला लागेल.
हम्म.
कॅल्शियम माझं 4 पॉईंट उतरलं.
हम्म?
कॅल्शियम 4 पॉईंट उतरलं.
कमी आहे. मग गोळ्या खायच्या ना, मस्की असते त्या गोळ्या कॅल्शियमच्या बी.
गोळ्या उद्या जाऊन घेते.
ते मला तर दिलेलं पाकिट तसंच आहे कॅल्शियमचं. त्यांनी सकाळी मला वाटतं त्यातलीच खाल्ली काय काय माहिती.
ते पप्पांनी आणलेलं आहे.
तेच कॅल्शियमच आहे ते.
हम्म. मॅडम म्हणली महिनाभर खा गोळ्या कॅल्शियम.
खायच्या ना, भेटतेत ना तुमच्या दवाखान्यात? दिले ते का?
मी सकाळ फार्मासिस्ट नव्हती ना, त्यामुळे मी
हा.
फार्मासिस्ट नव्हती ना आज.
हा.
त्यामुळे मी नव्हत्या घेत.
फार्मसीच्या.
ते मेडिकल मधली आज नव्हती व.
होय.
त्यामुळे मी नाही घेतल्या.
मग बंदच होतं काय ते आज?
हा, होते चालू. म्हणजे आपल्याला जास्त गोळ्या घ्यायच्या इथे ना.
हं.
त्यांना विचारून तिथं नोंद करायला लागते ना. जास्त.
हा. कशाला पाडते, कशाला पाडते, कशाला पाडते, कशाला पाडते? तुला झोपाय सांगितलंय ना? पळू नको ना, पडशील.
बंद करते आता लाईव्ह.
हा.
काय कोण नाही मग नेट घालवायचं. मेहंदी अजून धुवायला लागली, सर्दीचं बी वाटतंय.
दिलता का आवाज तुमच्या मुलीला?
नाही.
नाही दिला.
तिला डायरेक्टच जावं लागेल मग तर करेल का नाही.
उद्या जावा.
हा.
मी आहे तवरच मग गे तिथं गेलं ना करते.
मग तीच की.
11:30 वाजता जावं उद्या.
ते तनू कधी जाते शाळेत काय माहित आता, उद्या नसेल होते जायची.
हम्म.